छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वाळूज बजाज नगरात अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय, ज्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. अनेक रहिवाशांच्या चार चाकी आणि दुचाकी या वाहनांमध्ये पाणी शिरून हानी झाली आहे. अनधिकृत बांधकामांमुळे नाल्याचं पाणी सोसायट्यांमध्ये शिरलंय. नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या तरी पण कारवाई नाही झाली. तातडीनं कारवाई न झाल्यास रहिवाशांनी आंदोलनाचा इशारा दिला. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, काय सांगाल, सध्या सोसायट्यांमध्ये पण पाणी शिरायला सुरुवात झाली आहे, अनेकदा तक्रारी केल्या आहेत, प्रशासनाकडून हलगर्जीपणा होतोय का?
वाळूज आणि पंढरपूर परिसरामध्ये मुसळधार पाऊस रात्रभर होता. आता सध्या पाऊस फारही थांबला असला तरी त्या परिसरातले सगळे नदी नाले ओढे ओसंडून वाहत आहेत आणि त्याचं पाणी सारा वसाहतीमध्ये घुसलेला आहे. जवळपास तो खालचा पार्किंगचा एरिया पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे आणि वाहनं पाण्यामध्ये गेलेत. त्यामुळे संतप्त नागरिक बाहेर येऊन बिल्डर्स त्याचबरोबर प्रशासन जे या परिसरातील नाले सफाई न करता, नाल्याची दुरुस्ती न करता तसे सोडले, त्यांनी अचानक आलेल्या पावसानं सगळ्या घरामध्ये पाणी शिरलंय आणि त्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. वाळूज पंढरपूर महानगर परिसरात एम I D सीच्या कंपन्या आहेत आणि कंपन्या वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळं तिथले सगळे नाले हे वळवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं अचानक.
नक्कीच नक्कीच माधव, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय चार चाकी वाहनं देखील आता पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.